नमस्कार, मी sadanandmore Maharashtra Manthanमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत करतो. स्वातंत्र्य उंबरठ्यावरती असताना गंबा सरदार यांनी एक पुस्तक लिहिलं होतं, त्याचं नाव महाराष्ट्राचे उपेक्षित मानकरी. आणि त्या उपेक्षित मानकऱ्यांमध्ये मला वाटतं 6 संख्या असेल, समावेश होता महात्मा ज्योतिराव फुले यांचा. सुदैवानं महाराष्ट्राला महात्मा फुले यांचं महत्त्व समजलं आणि ती उपेक्षा हळूहळू दूर झाली, हे आपण जाणतो. परंतु अजूनही उपेक्षित राहिलेला महत्त्वाचा माणूस तो म्हणजे अर्थात विठ्ठलरामजी शिंदे. विठ्ठलराव शिंदे हे नुसते द्रष्टे नव्हते, तर महाराष्ट्राचा महाद्रष्टा असणारा तो मनुष्य होता. म्हणून तर त्यांच्या लेखाच्या आधारे मी हे सगळं विवेचन आत्ताच्या परिस्थितीचं करतोय. तो जो लेख आहे तो मराठी तर कोण, आपल्याला कल्पना आहे. आणि पुढे विठ्ठलराव म्हणतात, ब्राह्मणेतर पक्ष निघण्यापूर्वी सुमारे 10 वर्षांमागे राजमान्य विजयी मराठाकार मजकडे आले होते, म्हणजे अर्थात श्रीपतराव शिंदे. तेव्हा मी ह्या खेळाचे रहस्य सांगून म्हटले होते की सावध न राहिल्यास हा डाव महाराष्ट्रापुरता तरी मराठ्यांवर येण्याचा संभव आहे. आणि आज तो डाव मराठ्यांच्यावरती आलेला आहे. त्यामुळं आंधळ्या कोशिंबिरी या खेळामध्ये भाग घेणाऱ्या सगळ्यांनी पुढे काय होऊ शकतं याची खुणगाठ मनात बांधूनच भाग घेतला पाहिजे किंवा तेवढ्या प्रमाणात भाग घेतला पाहिजे. असो, बामणगावकर म्हणतात की महाराष्ट्रात मराठा जात बहुसंख्याक आहे, ही गोष्ट अगदी खरी आहे. पण त्याच्यावरती शिंद्यांचं म्हणणं आहे बहुसंख्याक आहे असं बामणगावकर म्हणतात आणि आजही ती वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यावरती पुढचं म्हणणं काय ते शिंद्यांचं आहे, डाव येण्यास बहुसंख्या हे कारण नसून डोईजडपणा हे कारण असते. हा महत्वाचा मुद्दा आहे की केवळ बहुसंख्येमुळं एखादा समूह, एखादी जात डोईजड होत नाही, तर दुसरं कारण असतं डोईजडपणा. एरवी ब्राह्मणांच्यावरती आज डाव का आला असता? ब्राह्मण त्यावेळेला बहुसंख्य नव्हते, आजही नाहीत आणि कधीच नव्हते. ते काय बहुसंख्य आहेत? इतकेच कशाला, आज नर्मदेच्या दक्षिण देशात हा डाव जसा ब्राह्मणांच्यावरती आलेला आहे, म्हणजे महाराष्ट्रात जेव्हा त्या काळामध्ये ब्राह्मणेतर चळवळ जोरात होती तशीच दक्षिणेमध्ये सुद्धा ही नॉन ब्राह्मण मुवमेंट ज्याला म्हणतो आपण ती जोरामध्ये होती. तो संदर्भ आहे नर्मदेच्या दक्षिणेकडचं म्हणून. उत्तर प्रदेशात तो मुसलमानांच्या वरती आलेला आहे. मग ते काय बहुसंख्याक आहेत?
मुळीच नसून त्यांचे डोके मात्र मतलबी अंपायरांनी अगदी जड करून सोडले आहे, हेच कारण होय. तर हे जे आहे खापर, ते मतलबी अंपायरच्या म्हणजे त्या काळच्या ब्रिटिश सत्ताधाऱ्यांच्या डोक्यावरती विठ्ठलरामजी शिंदे फोडतायत. वस्तुस्थिती आता आपल्याला बघताय की आज आपल्या की सत्ता परकीय नाही, सत्ता स्वकीयांचीच आहे, लोकशाही आहे, आपणच निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत, म्हणून त्यांच्यावरती अशा प्रकारचा आरोप कुणी करू शकत नाहीत. हा, त्याच्यामध्ये काही लोक बऱ्याच वेळेला राजकारण असल्यामुळे राजकारणात जाती जातींच्या दुहीचा वगैरे फायदा करून घेत असतील आणि ते घेत राहणार. आता इथे आणखीन ते सांगतायत, त्या मुसलमानांच्या संदर्भातला प्रश्न आहे. तशात खिलाफतवाल्यांनी तर त्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवल्यामुळे ते आधीच जड झालेले डोके त्यांच्या खांद्यावरून त्यांच्या पायात येऊन त्यावरच ते अलीकडे क्वेट्टा, कलबुर्ग, कलकत्ता येथे अडखळल्याने रक्तबंबाळ होत आहेत. म्हणजे त्या काळात परत एकदा हिंदू मुसलमान दंगली सगळ्या भारतामध्ये होत होत्या. त्याचा संदर्भ आहे की ते जरी अल्पसंख्य असले तरी त्यांच्या डोक्यामध्ये कदाचित आपण एकेकाळी राज्य केलेले आहे अशी भावना असणार आणि ब्रिटिश सरकार त्यांचे पक्षपाती होऊन त्यांना प्रोत्साहन देत आहेत, कारण ब्रिटिशांना हा देश स्वतंत्र व्हायला नको होता. ही जी फोडा आणि राज्य करा नीती आहे तिच्यावरती विठ्ठलरामजी शिंदे बरोबर बोट ठेवतात. महाराष्ट्रात ते ब्राह्मणांच्या बद्दल पुढे आणखीन म्हटलेलं आहे, पण मुद्दा पुढे मराठ्यांच्यावरती येणार आहे याची त्यांना पूर्णपणे जाणीव आहे. या डावात मराठेतरांनी मात्र केवळ आपण अल्पसंख्याक आहोत या सबबीवर बेसावध राहू नये, त्यांनी मराठ्यांच्याच मागे मागे धावावे असेही मी म्हणणार नाही. स्वप्नात सुद्धा कुणी विठ्ठलरामजी शिंदेच्या वरती ते त्यांच्या जातीचे पक्षपाती असल्याचा आरोप करू शकत नाहीत. त्यांनी मराठ्यांच्या मागे यावं, मराठ्यांनी त्यांचं नेतृत्व करावं, त्यांनी ते स्वीकारावं असं ते म्हणत नाहीत. ब्राह्मणेतर पक्षाच्या चापकाच्या जोरावर यांच्या रंगणात फिरणारे मराठीही जर तसे म्हणत नाहीत तर माझ्यासारख्या स्वतंत्राला तरी म्हणायचे कारण काय? या दृष्टीने या खेळाकडे पाहिले असता मला सर्वात जास्त भीती वाटते ती विनाकारण अस्पृश्य मानलेल्या माझ्या हिंदू बंधूंकरताच होय. म्हणजे इथे या सगळ्या गदारोळामध्ये विठ्ठलरामजी शिंदेचं लक्ष कुठे आहे तर अस्पृश्य मानल्या गेलेल्या लोकांच्याकडे लक्ष आहे. खरोखर पाहता हिंदुस्थानात हे अस्पृश्यच बहुसंख्याक आहेत, त्यांचे डोके कधीच जड झालेले नाही. यांच्याविषयी मला जे वाईट वाटते ते यासाठी की त्या बिचाऱ्यांना ब्राह्मण काय, ब्राह्मणेतर काय, ख्रिस्ती काय, मुसलमान काय, मजूर काय, भांडवलदार काय, स्वकीय काय, परकीय काय, कोणीही प्रामाणिकपणे या राजकारणाच्या खेळातच घ्यायला तयार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अस्पृश्यांच्या वरती किंवा तथाकथित खालच्या जातींच्या वरती जुलमाचा प्रश्न आला तर सगळं खापर किंवा सगळं घोंगडं ब्राह्मणांच्या गळ्यामध्ये गुंतून बाकीचे लोक मागे बाजूला पडतात की आमचा जणू काही संबंध नाही. तर हे तेवढं खरं नाही. जास्त वाटा कदाचित ब्राह्मणांचा असेलही, परंतु बाकीच्यांचा अजिबात नव्हता असं काही म्हणायचं कारण नाही. म्हणून विठ्ठलरामजी शिंदे परत ही गोष्ट अत्यंत स्पष्टपणे म्हणतायत आणि त्यामुळं जाता जाता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. विठ्ठलरामजी शिंदे हे राखीव जागांच्या तत्वाच्या विरुद्ध होते.
पण तरीसुद्धा या तत्वाला आपल्याला अपवाद करता आला पाहिजे आणि तो अपवाद म्हणजे अस्पृश्यांचा, एवढंच फक्त त्यांचं म्हणणं होतं. आणि ते पुढे म्हणतायत की म्हणून मी स्वतः जरी जातवार प्रतिनिधित्वाच्या उलट होतो तरी यांच्यासाठी मी त्या तत्वाचा पुरस्कार करीत आहे. पण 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 चेम्सफर्ड आणि मॉन्टेग्यू हा परकीय भटजी शेटजींनी ही मत गरिबाची विनंती धिक्कारली. त्यांचं ऐकलं नाही त्यांनी आणि सगळ्यांनाच दिलं. सगळ्यांना दिलं तर एक कारण म्हणजे हेच आहे, परत त्यांना तो भेदभाव करायचाच होता आणि जे काही करायचं होतं स्वातंत्र्य न मिळण्यासाठी, न देण्यासाठी ते ते करत होते. आणि त्यांनी उलट मुसलमान व अँग्लो इंडियन या अल्पसंख्याक डोईजडांपुढे आपली मान वाकवली. मुसलमानांना स्वतंत्र जागा दिल्या, अँग्लो इंडियन लोकांना दिल्या. तेव्हा मराठे तर कोण या प्रश्नाचे जर माझ्या मनातील उत्तर कोणी विचारेल तर मी स्पष्ट सांगेन की ते मुसलमान, अस्सल युरोपियन आणि त्यांच्या मागे लागलेले अर्धवट अँग्लो इंडियन हेच होत. हे मराठेतर आहेत. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की ते असं कसं म्हणतायत आणि त्याचा आजचा काय संबंध. तर मी तुम्हाला म्हणालो की व्हेरिएबल बदलतात. आजच्या परिस्थितीमध्ये मुसलमानांना किंवा अस्सल युरोपियन मुसलमान इथे आहेत, त्यांचाही प्रश्न वेगळा आहे. हिंदू मुसलमानांचं जे काय आहे ते चालूच आहे, पण अस्सल युरोपियन आणि अर्धवट अँग्लो इंडियन हे मात्र आज नाही आहेत. म्हणजे हे व्हेरिएबल त्या ब्रॅकेट किंवा याच्यातून बाहेर पडलेले आहेत. अशांना भिवून किंवा भुलून जर कुणी हल्ली चालू असलेल्या ब्राह्मणेतर पक्षातच फूट पाडण्याचा प्रयत्न करील तर त्या प्रयत्नात जर प्रामाणिकपणा असेल तर अशा प्रामाणिक मित्रांना मी नम्रपणे सांगेल की आपला नेम चुकला, जे अप्रामाणिक असतील त्यांची गोष्ट वेगळी आणि बामणगावकर प्रामाणिक आहेत असा शिंद्यांचा समज आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की ब्राह्मणेतर हिंदू, ब्राह्मणेतर फक्त एकत्र येताना त्यांच्यामध्ये ह्या अहिंदूंना एकत्र घेऊ नये असं जे काही म्हणणं यांचं होतं बामणगावकरांचं, त्याला एक काही प्रमाणामध्ये त्यातला दोष दाखवणारा मुद्दा की जो दोष उदाहरणार्थ यांच्यात नाही, अच्युतराव कोल्हटकरांमध्ये नाही. आता इंग्रज काय किंवा अँग्लो इंडियन काय, ते सत्ताधारी असल्यामुळं त्यांची मदत मिळवणं ही या लोकांची गरज होती, ती त्यांनी मिळवली त्या प्रमाणामध्ये, म्हणून त्या मुद्द्याचं फारसं भांडवल करू नये असं विठ्ठलांना वाटतंय. पुढचा मुद्दा असा आहे की ते म्हणतात की नाही, बामणगावकरांनी शिंद्यांची तुलना शाहू छत्रपतींशी केलेली होती, पण ते स्वतः यांना शिंद्यांना मान्य नाही. ते राजे होते, शिवाजी महाराजांच्या गादीवर पुढे आलेले होते, त्यामुळं त्यांची माझी तुलना करू नये. मी जे काम हातात घेतलं डीसी मिशनच्या वतीनं, म्हणजे अस्पृश्यता निवारणाचं आणि अस्पृश्यांच्या सुधारणेचं काम, ते लोकमान्य गांधीजींनी अंगावर घेतलं.
म्हणून ते शक्य झालं पुढे नेणं. कारण बऱ्याच गोष्टीमध्ये की काँग्रेसच्या काळामध्ये ही गोष्ट मांडण्याचं काम, मारण्याचं काम हे विठ्ठलरामजी शिंदेंनी केलेलं, लक्षात घ्या. जी सामाजिक परिषद बंद पडली होती काँग्रेसमध्ये, तिचं पुनरुज्जीवन शिंदेंनी केलं. म्हणजे शिंदे हे काम सतत करत आलेले आहेत, त्यामुळे तो काय मुद्दा महत्त्वाचा नाही असं ते म्हणतायत. आणि म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पुढे नेताना आपण काय पथ्य पाळलं पाहिजे तेही सांगतात, पण त्याचा आत्ताच्या आपल्या विषयाशी संबंध नाही. म्हणून मी म्हणतोय की विजयी मराठाकारांनी, म्हणजे आता पुढे समारोप करतायत शिंदे, विजयी मराठाकारांनी ब्राह्मणेतर मीमांसा, ब्राह्मणेतर ब्राह्मण इतर मीमांसा चालवलेली पाहून बामणगावकरांकडून मराठेतर मीमांसा सुरू करण्यात आली आहे. मला वाटते आता ही इतर मीमांसा आपल्या देशात पुरे झाली. ही इतर मीमांसा आपल्या देशात पुरे झाली. डोळीजडपणाची मेख मनुष्य स्वभावातच ईश्वराने मारली आहे. तिला ब्राह्मण काय किंवा इतर काय, किंबहुना मराठेतरांप्रमाणे तिसरे कोणी काय बळी पडण्याचा सारखा संभव आहे. हा इतर रोग तुमच्या मीमांसेने बरा होणार नाही. म्हणून हा जो इतर रोग आहे, याला मी महाराष्ट्राचा आंधळी कोशिंबीर या राष्ट्रीय खेळ म्हटलं, त्याचं गांभीर्य जर लक्षात यायचं असेल तर त्याच्यासाठी हा शब्द वापरला पाहिजे की तो आजार आहे आणि त्या आजाराचं विठ्ठलरामजी शिंदेंनी केलेलं नामकरण इतर. आपणाला एक कल्पना आहे की भाषेमध्ये म्हणजे संस्कृत असेल किंवा मराठी असेल, समास नावाची एक गोष्ट असते आणि त्याच्यामध्ये द्वंद्व समास एक असतो आणि त्याच्यामध्ये इतरेतर द्वंद्व नावाचा एक समास असतो. आता तिथे जे इतरेतर द्वंद्व असतं ते द्वंद्व म्हणजे कॉन्फ्लिक्ट या अर्थाने नसतं, ते एकत्रीकरण असतं खरं तर. आता इथे जेव्हा आपण इतर शब्द आणतो ना, तेव्हा हे इतरेतर म्हणजे इतरांच्यापेक्षा आणखीन इतर, त्यांच्यापेक्षा इतर वेगळे, आणि हे सगळं जे चाललेलं आहे ते मिळून आपापसामध्ये जे काही तयार होतं द्वंद्व, कॉन्फ्लिक्ट, तो हा समास होईल. म्हणजे या अर्थाने महाराष्ट्राचा आवडता समास कोणता, तर इतरेतर द्वंद्व. आवडता खेळ कोणता, आंधळी कोशिंबिरी. आणि ह्या गोष्टी निश्चितपणे आपल्या अंगावरती येणार आहेत, आपल्याला त्याचा त्रास होणार आहे. साधा मुद्दा घ्या ना, आता हा जो मुद्दा आहे ना, आपण त्याच्यावरती येऊ. म्हणजे मी काय फक्त शिंद्यांचं सांगून या ठिकाणी थांबणं म्हणजे माझं कर्तव्य बजावलं असं होत नाही. काय शेवटी मुद्दा आहे? मुद्दा असा आहे की कोर्टाने 1992 मध्ये आरक्षणावरती 50% सीलिंग केलेलं आहे, त्याच्यापेक्षा अधिक तुम्हाला आरक्षण देता येणार नाही. आणि यात मर्यादा आपण 1994 मध्येच ओलांडलेली होती, म्हणजे तिथपर्यंत पोहोचलो होतो. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये जर कोणाला आरक्षण द्यायचं असेल तर ते 50% द्यावं लागणार आणि त्या 50% अगोदर असलेले जे लोक आहेत ते त्याला तयार नाही होणार. हा मनुष्य स्वभाव आहे. म्हणजे आता ही जी मराठ्यांची चळवळ चाललेली आहे गेले काही महिने, उपोषण वगैरे सगळ्या गोष्टी होत आहेत, त्यांचं जर म्हणणं असं असेल तर काय की त्या ओबीसींच्या 50% आम्हाला घ्या, तर इथे परत मनुष्य स्वभावाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. मनुष्य स्वभावाला धरून नाही, हे समजून घ्या. त्यामुळे शासन जे असतं ना, कुणाचंही शासन आहे, म्हणजे या शासनावरती समजा दबाव आणला चळवळीमुळे की आम्हाला 50%मध्येच ओबीसी म्हणून जाहीर करूनच कुणबी आणि ओबीसी एक आहे समजूनच आरक्षण द्या, हे करायला कुठलंही सरकार धरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. मग आंदोलकांनी काय करायला पाहिजे होतं खरं तर, आणखीन पुढचा टप्पा मी तुम्हाला सांगतो की जे कुणी पक्ष असतील ना त्या सगळ्या पक्षांना विचारायचं की तुमचं सरकार आहे तर तुम्ही देणार आहात का आम्हाला 50% आरक्षण, करणार आहात का समावेश आमचा ओबीसी मध्ये? ते जर हो म्हणाले तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. अशा प्रकारची स्टेप चळवळ करणाऱ्या लोकांनी घेतलेली नाही. त्यांनी फक्त समोरचा आत्ताचा जो सत्ताधारी पक्ष आहे त्याचंच लक्ष केलं त्याला. पण बाकीचे जर कुणी करणार असतील तसं तर या पक्षाला विरोध करण्यात अर्थ आहे ना काही. त्यामुळं चळवळ करतानाही समग्रपणे करावी लागती, हा त्यातला अर्थ आहे. तशी ती झालेली मला दिसत नाही. येत्या विधानसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा प्रश्न हा निर्णायक प्रश्न ठरणार आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून 50% आरक्षण द्यायचं का, हा प्रश्न आहे. आता विचारा सगळ्या पक्षांना, काँग्रेसला विचारा, पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीला विचारा, उद्धव साहेबांच्या शिवसेनेला विचारा, भाजपला तर विचारच विचारा, कारण ते आज सत्तेवरती आहेत. बाळासाहेबांच्या वंचित आघाडीला विचारा की तुम्ही असं आम्हाला आरक्षण देणार आहात का, विचाराल का तुम्ही? आणि मी सांगतो कुणीही देणार नाही. आणि दुसरा त्याच्याही पेक्षा महत्वाचा मुद्दा तो 50% भाग आहे. मग आता दोन जे पर्याय शिल्लक राहतात त्यातले पर्याय त्यातला एक असा आहे की या आरक्षणाचा रिव्ह्यू काही ठराविक मुदतीनंतर 10 वर्षांनी केव्हा केव्हा तरी तो करावा, असं त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. तशा प्रकारचा रिव्ह्यू करून मधल्या काळात आरक्षणामुळे ज्या जाती पुढे गेल्या असतील, जे समूह पुढे गेले असतील त्यांचं आरक्षण थांबवायचं आणि ज्या आत्ता मागास झालेल्या आहेत त्यांना त्याच्यामध्ये घ्यायचं, हे डेअरिंग कुठलाही पक्ष करणार नाही. हाही परत मुद्दा मनुष्य स्वभावाचा आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला मनुष्य स्वभाव नावाची गोष्ट विसरून चालणार नाही आणि त्याला राज्यकर्ते अपवाद असत नाही, त्याला विरोधी पक्षही अपवाद असू शकत नाही. हा सगळा माणसांचा व्यवहार आहे. ते विसरून आपण हे फक्त सत्ताधारी आहेत किंवा हे फक्त विरोधक आहेत म्हणून यांच्याकडे मागायचं, यांच्याकडे मागायचं नाही, असं करून चालणार नाही. आणि त्याच्यावरचा मग एकच मार्ग आहे. आता ही उपमा देऊन देऊन झिजून गेलेली आहे ती कोणती, की रेल्वेच्या डब्यामध्ये माणसं चढली, दार बंद करून घेतलं, 50% भरलं, आता बाहेरच्या लोकांनाही नाही, मग बाहेरचे लोक जरी पाऊस पडला तरी येऊ शकत नाहीत, कोणाला सिरियसली जायचं असलं कुठेतरी ते जाऊ शकत नाही, प्रवेश मिळू शकत नाही. मग अशा वेळेला एकच फक्त पर्याय राहतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तो पर्याय कोणता आहे? तो पर्याय म्हणजे 50% मर्यादा वाढवायची. आणि यासाठी चळवळ कुणी केली पाहिजे?
यासाठी चळवळ करणं हे ज्यांना आरक्षण नाही त्यांची ती गरज आहे, ते करणारच, पण ही चळवळ दोघांनी मिळून केली पाहिजे. लक्षात घ्या, ज्यांना आरक्षण मिळालेलं आहे त्यांनीही या चळवळीला तितकाच पाठिंबा दिला पाहिजे. म्हणजे मग त्यांच्या वाट्यात कुणी येण्याची शक्यता राहणार नाही ना शिल्लक. म्हणजे हे मी तुम्हाला सांगतो की आत्ता जी चळवळ झाली या टप्प्यावरती, त्या चळवळीची भाषा परिभाषा ही काही आत्ता घडली अशातला भाग नाही. मागे ज्या वेळेला काहीतरी 17-18 साली फार मोठी चळवळ मराठ्यांनी केली, मोर्चे बिर्चे काढले, त्या काळात सुद्धा हा पर्याय होता शिल्लक. पण तेव्हा त्या लोकांना असं वाटलं की ठीक आहे, कायदा करून 10% कुठल्या तरी काही टक्के वरती आरक्षण मिळवता येईल या पद्धतीने, म्हणून तो एक प्रयत्न झाला. तो प्रयत्न हायकोर्टापर्यंत टिकला, पुढे तो त्याला अपयश आलं. हा वेगळा मुद्दा आहे, पण हे होतच राहणार ना. मग आता त्याच्यावरती पर्याय काय राहतो की त्यांनाही जर वाटत नसेल जे आतमध्ये आहेत त्यांना की बाहेरच्या लोकांनी येऊ नये, तर त्यांनी काय म्हटलं पाहिजे की या ट्रेनचे डबे वाढवा, आमच्या डब्यात त्यांना जागा नाही, गोष्ट खरी आहे, पण याचा अर्थ गाडीची लांबी वाढवता येत नाही, डब्यांची संख्या वाढवता येत नाही असं नाही. तेव्हा हे दोघांनी मिळून करायचं काम आहे. तर तसं न करता हे दोघं जण एकमेकांची जर डोके फोडायला लागली त्याच्यात कल्याण कोणाचं आहे? आणि यामुळे होणार काय? यामुळे फक्त सरकार पेचात येणार, दुसरं काही होणार नाही. हे मी तुम्हाला सांगतो. सरकारने काही जरी निर्णय घेतला तरी त्याच्याविरुद्ध कुठेतरी कोर्टात जाणार, मग तो ओबीसीच्या अंतर्गत समावेश करून घेतला काय, किंवा ओबीसीच्या बाहेर स्वतंत्र आरक्षण दिले काय, जे आता दिलेलं आहे, मग कोर्टात गेल्यानंतर कदाचित ते जाऊ शकतं आरक्षण. हा खेळ आपण परत कुठपर्यंत खेळणार? म्हणजे आंधळी कोशिंबिरी सोडून द्या, आत्ता आपण आरक्षण आरक्षण खेळूयात का? हा वाईट खेळ खेळत आहोत. तर या खेळाला पूर्णविराम मिळण्याचं फक्त एकच साधन आहे, ते म्हणजे की 50% मर्यादा जी न्यायालयाने घालून दिली आहे ती आपल्याला वाढवावी लागेल. तर तेही सोपं नाही, कारण या घटनेचा भंग होत आहे वगैरे वगैरे असं म्हणणारे लोक पुढे येणार, तेही कोर्टात जाणार. पण शेवटी मी परत एकदा सांगू शकतो की घटना ही माणसांकरता आहे. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला जेव्हा हे बदलाबद्दल सांगतो की नाही, आपण तुलना करू शकतो, म्हणजे अमेरिकेची राज्यघटना आणि भारताची राज्यघटना. अमेरिकेच्या राज्यघटनेच्या प्रिएम्बलमध्ये काय म्हटलंय की आम्ही आमच्यासाठी आणि आमच्या पुढच्या पिढ्यांसाठी ही घटना देत आहोत. आपल्या घटनाकारांनी पुढच्या पिढ्यांचा उल्लेख केलेला नाही. आम्ही भारतीय माणसं, we the people of India, ही घटना आमची आम्हाला देतोय, त्या आमच्यामध्ये पुढच्या पिढ्या समाविष्ट नाहीत. पुढच्या पिढ्यांचे प्रश्न वेगळे असू शकतात, त्यांना आजच आपण बांधून टाकणं बरोबर नाही. त्यांचे प्रश्न त्यांना सोडू द्यात, त्यांची जबाबदारी आपण काय म्हणून घ्यायची किंवा घेणं चुकीचंच आहे, असं आपल्या घटनाकारांना अभिप्रेत होतं. त्यामुळे कुणी जर घटनेच्या आड लपून याला विरोध करत असेल तर तेही चुकीचं आहे. हे टेक्निकल मुद्दा आहे. समाजामध्ये खरोखर मागासलेपणाच्या अटीमध्ये 50% अधिक लोक बसत असतील तर त्यांना आपण कसं वंचित करू शकतो?
कालमानाप्रमाणे मागासलेपणाच्या व्याख्या बदलत असतात. आज सुधारलेले असणारे लोक मागे पडू शकतात. मराठ्यांचं ते झालेलं आहे ना, आणि ते होण्याची अनेक कारणे आहेत. त्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते तुम्हाला जाता जाता सांगतो. त्या प्रश्नावरती कोणी गांभीर्याने म्हणजे बोलताना लोक काय बोलतात, फक्त आम्हाला याची किमान हमी द्या शेतीच्या मालाला, तेवढ्यानी प्रश्न सुटत नाही. शेतीचा प्रश्न फार गंभीर प्रश्न आहे. मराठ्यांचा प्रश्न किंबहुना इतर सगळ्यात शेतकरी जातींचा प्रश्न हा जातीचा नाही, तो मातीचा आहे, हे आपण विसरतो. दुसरा एक मुद्दा या ठिकाणी पुढे येतो. डोईजडपणामध्ये राजकीय सत्ता हा एक मुद्दा असतो आणि ती सत्ता ज्यांच्याकडे नाही त्यांना निश्चितपणे आपल्या मागासलेपणाचं कारण आपल्याकडे सत्ता नसणं हे वाटणं मी स्वाभाविक मानतो. आता वस्तुस्थिती अशी आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, की आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. लोकशाहीमध्ये आपोआपच असं घडतं की ज्या समूहाची संख्या जास्त असते त्या समूहातले मतदार जास्त असतात, त्या समूहातले लोक सगळ्या पक्षामध्ये असतात, त्या समूहातले लोक उभे राहतात आणि आपोआप निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर आपोआप त्या ठिकाणचे ते राज्यकर्ते होतात. म्हणजे राज्य करण्यामध्ये त्यांना वाटा काही ना काही मिळतो. तर अशा प्रकारची परिस्थिती मराठ्यांची झालेली आहे. पण म्हणून सगळा मराठा समाज, हा मुद्दा लक्षात घ्या, सगळा मराठा समाज त्या लाभापर्यंत पोहोचलेला आहे आणि लाभार्थी झालेले आहे असं समजायचं कारण नाही. मुठभर लोक राजकारणामध्ये गेले, सत्तेच्या स्थानी गेले म्हणून त्याचं सगळं झिरपलं खालच्या स्तरापर्यंत असं होत नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तसं होतं असं मानणं म्हणजे महात्मा फुलेंनी ज्याला विरोध केला ती फिल्टर डाऊन थिअरी की वरच्या लोकांना मिळालं म्हणजे खालच्यापर्यंत ते येतं असं होत नाही, लक्षात घ्या. म्हणजे हे मानणं की मराठ्यांना 32 खासदार झाले, आणखीन 150 आमदार झाले म्हणजे सगळे मराठे पुढारले सुधारले, याचा अर्थ आपण महात्मा फुलांचा विचाराला छेद देतोय असं होतं. तो देता कामा नये. सामान्य मराठ्यांच्यापर्यंत तो वाटा पोहोचला नाही, मराठ्यांच्या मराठवाड्यातल्या तर नाहीच नाही, हे समजून घ्या आणि त्या दृष्टिकोनातून या प्रश्नाकडे पहा, असं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं आपल्याला. म्हणजे आज सुद्धा जेव्हा आपण एखादा समाज मागासलेला आहे की नाही हे बघण्यासाठी निकष वापरतो, ते जुने निकष झाले हो. आज आपल्याकडे कॉम्प्युटर आहेत, आपल्याकडे मोबाईल आहे, मग आपण असं म्हणतो की मोबाईल वापरला म्हणून माणूस लगेच सुधारला वगैरे, असं होत नाही, लक्षात घ्या. त्यामुळं काळ ही एक मिती आहे. जसं आईन्स्टाईननी त्याच्या सापेक्षतेच्या सिद्धांतात काळ नावाची एक मिती दिली की नाही, तशी सामाजिक व्यवहारामध्ये इतिहास ही एक मिती असते आणि काळ ही एक कायमची मिती असते. तेव्हा इतिहासात एखाद्या जातीने राज्य केलं म्हणून तो कायमचा राज्यकर्ता झाला आणि त्याच्यामुळे त्याला नंतर सगळ्या ह्याच्यापासून वंचित ठेवायचं, फायद्यांपासून वगैरे, ही भूमिका मुळात चुकीची आहे. तेव्हा हे सोशल डायनॅमिक समजून घ्यायची आपल्याला गरज आहे आणि ते समजून घेऊनच आपण पुढचा प्रवास करू शकतो, असंही मला या संदर्भात म्हणावं वाटतं. आता मार्क्सवादी दृष्टिकोनातून जर पाहायचं झालं नाही या गोष्टीकडे, तर एखादा मार्क्सवादी इतिहासकार पुढे येईल आणि काय म्हणेल माहिती आहे, मार्क्सचं प्रसिद्ध वाक्य आहे की हिस्ट्री रिपीट्स.
इतिहास पुनरावृत्त होतो, दोनदा होतो, म्हणजे पहिल्यांदा आणि नंतर. पण पहिल्यांदा जो होतो ना तो ट्रॅजेडी म्हणून होतो, शोकात्मिका म्हणून होतो. जसं या ब्राह्मण बामणाच्या चळवळीमध्ये झालं. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर त्याची अंतिम परिणती कुठेतरी महात्माजींच्या हत्येमध्ये आणि त्याच्यानंतर उसळलेल्या दंग्या धोप्यामध्ये झाली. ही ट्रॅजेडी आहे. पण मार्क्स असं म्हणतो की जेव्हा ती परत रिपीट होते ना घटना, तेव्हा तो फार्स होतो. आणि आज आपण ज्या पद्धतीने हे जे लोक बोलतायत सगळे चळवळीमधले इकडचे तिकडचे, त्यांची वक्तव्य ऐकली तर आपल्याला फार्स वाटू शकेल असं एखादा मार्क्सवादी इतिहासकार म्हणू शकतो. तर अशी संधी आपण मार्क्सवादी इतिहासकारांना देता कामा नये, हे मला तुम्हाला सांगायचं आहे या निमित्ताने. आत्ताचं जे आंदोलन ते मराठवाड्यात प्रबळ आहे, याचं कारण असं की मराठवाड्याचा जो प्रश्न आहे तिथल्या लोकांना ते भोगावं लागतंय, समजून घ्या. असा उगीच कुणीतरी कोणाच्या मागे जात नाही. दर पिढीगणिक तुकडे पडतायत शेतीचे, परत मुलींना वाटा द्यायचा असल्यामुळे तो एक वेगळाच मुद्दा उपस्थित होतोय. ही परिस्थिती आणखीन बिघडेल, ती बिघडू नये असं वाटत असेल ना तर प्रश्न जातीचा नसून मातीचा आहे. मग शेतीकडे आपल्याला अत्यंत गांभीर्याने पाहिलं पाहिजे, ते आपण गांभीर्याने पाहत नाही. आम्ही ज्या वेळेला सारथीची स्थापना केली आणि सारथीचा अहवाल दिला, त्या अहवालामध्ये शेतीच्या प्रश्नाकडे अत्यंत गांभीर्याने पाहायची शिफारस केलेली आहे. तर तुम्हाला सारथी अंमलात आणण्याची तर सगळ्या पद्धतीने आणली पाहिजे ना, याही गोष्टी झाल्या पाहिजेत. ते फक्त नोकऱ्यापुरतं आणि कोणाला तरी शासकीय अधिकारी व्हायचं एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे ते, हा सगळ्या समाजाचा प्रश्न आहे. तर हे जर आपण नीट समजलो, मला असं वाटतं, आणि सगळ्यांनी मिळून सांगितलं की नाही, म्हणजे मी तुम्हाला परत सांगतो, कायदा हा माणसांसाठी असतो, माणसं कायद्यासाठी नसतात. जिथे कायदा माणसांचे प्रश्न सोडवायला कमी पडतो तिथे कायद्यामध्ये आपल्याला बदल करणं भाग आहे. हे समजून ओबीसी, बीसी, आणखीन जे मराठे सवर्ण आवरण सगळ्यांनी मिळून हा आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे असं गृहीत धरून मला असं वाटतं की पहिल्यांदा निकडीने हे केलं पाहिजे आपण की पहिल्यांदा ही मर्यादा आपण वाढवा, त्यासाठी योग्य अशा प्रकारची दुरुस्ती करा आणि मग ते जे करायला तयार होणार नाहीत ते उमेदवार पाडा, हरकत नाही. या बाबतीत मी निश्चितपणे या सगळ्या आंदोलकांच्या बरोबर असेल, पण हे झालं पाहिजे. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण आंधळ्या कोशिंबीरीचा धोकादायक खेळ खेळू आणि त्या धोकादायक खेळाचं आजचं रूपांतर म्हणजे आरक्षण हे आहे आणि ते महाराष्ट्राला यादवीकडे नेणार आहे. आपण ते करू नये आणि आपण या पद्धतीने वागावं असं मला एक अभ्यासक आणि समाजाविषयी थोडाफार जिव्हाळा असणारा माणूस म्हणून वाटतं. धन्यवाद.